इचलकरंजी भाजप यादी फुटल्याने त्या यादीला मुख्यमंत्र्यांकडून स्टे, नवीन यादी घेऊन उद्या बैठक. इचलकरंजी मनपा निवडणुकीसाठी भाजपकडून इच्छुक संख्या वाढल्याने नेत्यांची डोकेदुखी वाढली होती. त्यातूनही आमदार आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी यादी तयार करून गुरुवारी मुंबईत जाऊन मुख्यमंत्र्यांना दाखवून त्यांनीच शिक्का मारावा या इच्छेने पोहोचले. पण ती नावे गुरुवारीच काही मतदारसंघातून समजल्यामुळे फुटीर यादीला मुख्यमंत्री यांनी स्टे देऊन नवीन यादी घेऊन रविवारी येण्यास सांगितले. नेते हात हलवत परत आले. आज त्यांनी पुन्हा नवीन यादी तयार केली. ती यादी घेऊन दोन्ही माजी मंत्र्यासह पुन्हा जाणार असल्याचे समजले. उद्या मुख्यमंत्र्यांच्या समोर नवीन यादीवर चर्चा होऊन सोमवारी यादी जाहीर होईल असे शक्यता वर्तवली जात आहे. भाजप यादी जाहीर झाली नसल्याने शिवशाही आघाडीची ही यादी जाहीर होऊ शकली नाही. दरम्यान आघाडीत फूट पडले असून त्यातल्या फुटलेल्या नेत्यांनी तिसरी आघाडी तयार करून निवडणुकीत उतरतील असा निर्णय घेतला आहे.